मासिक शिवरात्रीला शिवलिंगावरील हे आठ उपाय आपल्या जीवनातील समस्या दूर करतील. जलाभिषेक आणि दुग्धाभिषेक. मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर शुद्ध पाण्याचे अभिषेक करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यानंतर गाईच्या दुधाचा अभिषेक करा. यामुळे आरोग्य सुधारते आणि शारीरिक दुर्बलता कमी होते. दुग्धाभिषेकामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. पंचामृताचा अभिषेक. दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण करून शिवलिंगावर अभिषेक करा. याला पंचामृत म्हणतात. हा अभिषेक केल्याने जीवनातील अडचणी दूर होतात आणि सकारात्मकता येते. नंबर तीन, बेलपत्र अर्पण. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राच्या तीन पानांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. बेलपत्रावर चंदन लावून ओम नमः शिवाय मंत्र जपत अर्पण करा. यामुळे भगवान shiv प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण करतात. धतुरा आणि फूल अर्पण. भगवान शिवाला धतुरा आणि फूल प्रिय आहेत. मासिक शिवरात्रीच्या दिवशी ही शिवलिंगावर अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि अडचणी दूर होतात. नंबर पाच, चंदन अर्पण. तर शिवलिंगावर चंदनाचा लेप लावल्याने मानसिक शांती मिळते आणि तणाव कमी होतो. नंबर सहा, रुद्राक्ष अर्पण. तर शिवलिंगावर रुद्राक्ष अर्पण करणे खूप फलदायी असते. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आरोग्य सुधारते. नंबर सात, नारळ अर्पण. तर ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक समस्या आहेत त्यांनी शिवलिंगावर नारळ अर्पण करावा. यामुळे धनप्राप्तीचे योग येतात. नंबर आठ, उपवास. तर मासिक शिवरात्रीला उपवास करणे देखील महत्त्वाचे आहेत. फलहार किंवा केवळ पाणी पिऊन उपवास करता येतो. नंबर नऊ, विशेष उपाय. तर आर्थिक समस्यासाठी शिवलिंगावर मध अर्पण करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. वैवाहिक जीवनातील अडचणींसाठी गौरी शंकराची पूजा करा आणि शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण करा. तर नोकरी आणि व्यवसायातील प्रगतीसाठी तर शिवलिंगावर पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण करा आणि शिवचालिसा वाचा. आरोग्यासाठी तर शिवलिंगावर जल आणि दुर्वा अर्पण करा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करा. दिवा लावणे. मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि अंधार दूर होतो.
नंबर दहा, मंत्र जप. तर शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय ह्या पंचाक्षरी मंत्राचा जप करणे अत्यंत लाभकारी आहे. तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता, ज्यामुळे आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभते. नंबर अकरा, शिवचालिसा पाठ. मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवचालिसाचे पठण करणे तुमच्यासाठी खूप शुभ फलदायी ठरू शकते. नंबर बारा, दुग्धाभिषेक. शिवलिंगावर गाईचे कच्चे दूध अर्पण करणे आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी शुभ मानले जाते. दुधात थोडे तीळ टाकून अभिषेक केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. नंबर तेरा, बेलपत्र अर्पण करणे. भगवान शंकराला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तीन किंवा पाच बेलपत्रे अर्पण करावीत. बेलपत्रावर चंदन लावून ओम नमः शिवाय लिहून अर्पण करणे विशेष फलदायी असते. यामुळे मनोकामना पूर्ण होतात आणि नकारात्मकता दूर होते. नंबर चौदा, फुले अर्पण करणे. मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर लाल आणि पांढरी फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. जास्वंदीचे फूल अर्पण केल्याने शत्रूवर विजय मिळतो असे मानले जाते. नंबर पंधरा, धतुरा अर्पण करणे. भगवान शंकरांना धतुरा प्रिय आहे. शिवलिंगावर धतुरा अर्पण केल्याने आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. नंबर सोळा, चंदन अर्पण करणे. शिवलिंगावर चंदनाचा लेप लावल्याने मन शांत राहते आणि सकारात्मक विचार येतात. जर तुमच्या कामात अचानक अडथळे आले असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात दिवा लावावा आणि पांढऱ्या चंदनाने शिवलिंगावर ओम लिहावे. तसेच शिवलिंगावर कवडी अर्पण करावी आणि पूजा केल्यानंतर ती घेऊन तुमच्या तिजोरीत ठेवावी. असे केल्याने तुमचे काम पूर्ण होऊ लागेल. तुमची इच्छा कागदावर लिहून लाल कापडात बांधा, त्यानंतर ती वाहत्या पाण्यात वाहा. असे केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते असे मानले जाते. तर या दिवशी पाण्यात काळे तीळ वाहून किंवा दान केल्याने पितृदोष आणि ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. मासिक शिवरात्रीला हे उपाय केल्याने भगवान शिवांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येते. तर शिवलिंगावर अर्पण केलेल्या वस्तू स्वच्छ आणि पवित्र असाव्यात.
उपाय करण्यासोबतच आपल्या कर्मावरही लक्ष देणे महत्त्वाचे आहे. मासिक शिवरात्रीचे हे उपाय तुमच्या जीवनातील संकटे आणि दुःखे दूर करण्यासाठी निश्चितच मदत करतील. भगवान shiv तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करोत. तर मंगल दोषाच्या समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी मासिक शिवरात्रीचा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर महादेवासह माता पार्वतीची पूजा करा. गंगाजलात लाल फुले, लाल चंदन टाका आणि शिवलिंगाला अभिषेक करा. यावेळी महादेवाचे मंत्र जप करा. धार्मिक श्रद्धेनुसार हा उपाय केल्याने कुंडलीतील मंगल दोष दूर होतो, तसेच साधकाला जीवनातील सर्व सुखे मिळतात. जर तुम्हाला इच्छित वर मिळवायचा असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर गंगाजल आणि मधाने अभिषेक करा. तसेच इच्छित वर मिळावा म्हणून प्रार्थना करा. शेवटी आरती केल्यानंतर भोग द्या. धार्मिक श्रद्धेनुसार ही युक्ती केल्याने तुम्हाला इच्छितच वर मिळतो. विवाहात येणारा अडथळा दूर होईल. विवाहात येणारा अडथळा दूर करण्यासाठी मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर केशर आणि दुधाने अभिषेक करा. हा उपाय केल्याने विवाहात येणारा अडथळा दूर होतो, तसेच लवकरच लग्न होण्याची शक्यता होते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.